निधड्या छातीनं अख्ख्या महाराष्ट्राला हलवून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारोंना नेस्त नाबूद करून गेला. असा आणि असा एकच राजा होऊन गेला ज्याला स्वर्गातही देवांनी मुजरा केला. खरंच फक्त आज महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या भारत देशाला गर्व असणाऱ्या आदर्शवादी राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रसंग आपल्याला त्यांच्या बुद्धिचातुर्याची व शौर्याची आठवण करून देतात व प्रेरणाही देतात. असंच त्यांच्या आयुष्यातील एक प्रसंग आज मी आपणासमोर सादर करीत आहे. त्या प्रसंगाचे नाव म्हणजे गड आला पण सिंह गेला. नमस्कार, माझे नाव नील विद्याधर वाघ. मी आता सहावीत शिकतो. आजच्या माझ्या कथाकथन स्पर्धेचे विषय आहे गड आला पण सिंह गेला. संध्याकाळची वेळ होती. आऊसाहेब आपल्या वाड्यातील सज्जातून बाहेर पाहत उभ्या होत्या. सोनेरी किरणांच्या प्रकाशात एक आवाढव्य किल्ला दिसत होता. त्या किल्ल्याचे नाव होते कोंढाणा. कोंढाणा त्यावेळी मुघलांच्या हाती होत्या. त्यावेळी शिवबा तिथे आले. त्यांनी पाहिले त्यांनी पाहिले की आऊसाहेब आपल्याच विचारात दंग आहेत. त्यांनी आऊसाहेबांच्या मनातील विचार ओळखला. ते म्हणाले, आऊसाहेब, आऊसाहेब काय आहे आपल्या मनात? आऊसाहेब म्हणाला म्हणाल्या आम्हाला त्या किल्ल्यावरील हिरवं निशाण खुपतंय. महाराज म्हणाले, ते तर आम्हालाही खुपतंय. आईचीच इच्छा ती तर पूर्ण करायलाच हवी. महाराजांनी लगेच मावळ्यांना बोलावले. मावळे जमा झाले. महाराज आले. महाराजांनी त्यांच्या मनातील विचार सांगितला. ते म्हणाले, कोण घेईल तो कोंढाणा गड? तो किल्ला फारच अवघड होता. महाराजांनी शब्द टाकला आणि एक मावळा तडकन उठला. तो म्हटला, मी घेतो हा गड. कोण होता हा मर्द? कोण होता हा गडी? तो होता तानाजी. तानाजी मालुसरे हा महाराजांचा खेळगडी. कोकणातील कोक कोकणातील उमरटी गावाचा तो राहणारा. तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाचे निमंत्रण देण्यासाठी आला होता. त्याच्यासोबत त्याचा भाऊ सूर्याजी देखील होता. महाराज म्हणाले, मी दुसऱ्याला पाठवतो कामगिरीवर. महाराज म्हणाले, तानाजी म्हणाला, आधी लग्न कोंढाण्याचे मगच माझ्या रायबाचे. स्वराज्यासाठी तानाजीने आपल्या मुलाचे लग्न बाजूला ठेवले. महाराजाची परवानगी घेऊन तानाजी मध्यरात्री पावशे मावळे घेऊन निघाला. काळा कुट्ट अंधार होता. चांदण्या लुकलुकत होत्या. त्यावेळी कोंढाणा किल्ले किल्ल्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक सरदार. गडावर कडक पहारा होता, पण तानाजी जिथे उभा होता तिथे कोणीच नव्हते. तानाजीकडे यशवंती नावाची एक घोरपड होती. त्याने त्या घोरपडीला दोरी बांधली आणि दिली गडावर फेकून. घोरपड एक दोनदा खाली पडली. तानाजीला आला राग. तानाजी म्हणाला, यशवंते, आता जर खाली पडलीस तर भाकरीसोबत कच्च तुला खाईल. ताना आणि काय नवल, घोरपड बसली कडाला चिटकून. तानाजी व त्याचे मावळे बरोबर वर चढले.
पहारेकरी जागे झाले. मुघल सैनिक धावून आले. घनघोर लढाई सुरू झाली. तानाजी आणि उदयभान एकामेकावर तुटून पडले घा आणि घात झाला. दोघे वीर घायल झाले. मावळे ते मावळ्यांनी पाहिलं. मावळे घाबरले, पळू लागले. सूर्याजीने पाहिले. सूर्याजीने घाईने गडावरील दोर तोडला आणि तो मावळ्यांना म्हणाला, अरे प तुम्ही पळताय काय भाड्यासारखे? महाराजांना तुमचं का तोंड दाखवणार आहात का? मावळ्यांच्या अंगात जोश आला आणि मावळे जोमाने लढू लागले आणि त्यांनी गड जिंकला. महाराज आपल्या महालातून तान महालातून कोंढाणा किल्ल्याकडे पाहत उभे होते. त्यांना कल गडावर गवत पेटताना दिसले व तसे ठरलेच होते की जर गड जिंकला तर लगेच गवताची पेंडी जाळायची. दुसऱ्या दिवशी सूर्याजी महाराजांकडे विजयाची बातमी घेऊन आला. महाराज म्हणाले, माझा तानाजी कुठे आहे? सूर्याजी म्हणाला, महाराज, आपला ताना गेला. महाराज म्हणाले, गड आला पण माझा सिंह मात्र गेला. धन्यवाद.